नमस्कार मित्रांनो, ज्ञान आणि भक्तीच्या वाटेवर आपल्या खास कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्राला संतांची एक फार मोठी परंपरा लाभली आहे. या संतांनी आपल्या अभंगामधून आणि विचारामधून आपल्याला जगण्याचा एक सोपा आणि सरळ मार्ग दाखवला. आज आपण अशा एका महान संत sant tukaram maharaj यांच्या abhangacha arth समजून घेणार आहोत, जो आपल्याला केवळ नामस्मरणाचं महत्त्व नाही तर ते आपल्याला भवसागरातून कसं तरून जायचं हे सांगतो. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि अशाच आणखी abhangacha arth जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर चॅनलच्या बेल आयकॉनला बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आज आपण ज्या अभंगावर बोलणार आहोत तो तुम्ही कधी ऐकला नसेल. नाम साराचे सार शरणागत यम किंकर उत्तम उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम नाम जपता चंद्रमौळी नामे तरला मल्हा कोळी तुका म्हणे वर्ण काय तारक vithoba चे पाय. नाम साराचे सार शरणागत किंकर. tukaram maharaj म्हणतात, या संपूर्ण विश्वातील सार म्हणजे गाभा जर काही असेल तर देवांचे नाम आहे. या नावात इतकी शक्ती आहे की जो व्यक्ती नामाला शरण जातो त्याचं रक्षण साक्षात यमदूत सुद्धा करतात. म्हणजे मृत्यूची भीती सुद्धा त्याला राहत नाही. विचार करा, आपल्या जीवनातील सर्वात मोठी भीती म्हणजे मृत्यू आणि नामस्मरणामुळे ती सुद्धा दूर होते. उत्तमात्तम वाचे बोला पुरुषोत्तम. या जगातील सर्वात चांगल्या गोष्टींमध्ये जर काही सर्वोत्तम असेल तर आपला परमेश्वर आहे, ज्याला आपण पुरुषोत्तम म्हणतो. महाराज आपल्याला सांगतात की या पुरुषोत्तम नामाचं तुम्ही सतत मुखातून उच्चारण करा. जेव्हा आपण विठ्ठल विठ्ठल असं जपतो तेव्हा आपण केवळ एक शब्द उच्चारत नाही, तर आपण त्या सर्वशक्तिमान शक्तीला आपल्या सोबत बोलवतो. नाम जपता चंद्रमौळी नामे तरला वाल्हा कोळी. या ओळीत tukaram maharaj आपल्याला नामाचे सामर्थ्य दाखवण्यासाठी दोन महत्त्वाचे टप्पे देतात, दोन उदाहरणे देतात. पहिलं उदाहरण म्हणजे साक्षात भगवान शंकर, ज्यांना आपण चंद्रमौळी म्हणतो, जे स्वतःच्या रामनामाचा जप करतात. आणि दुसरं उदाहरण म्हणजे एक डाकू वाल्याकोळी. वाल वाल्याकोळी वाल्याने अनेक वाईट कर्म वाईट कर्म केली होती, पण त्या नामस्मरणामुळे तो महर्षी वाल्मिकी बनला. यातून महाराज सांगतात की माणूस काही कसाही असो, त्याने किती चुका केल्या असल्या तरी namasmaran त्याला तारून नेतं.
तुका म्हणे वर्ण काय तारक vithobaचे पाय. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात की त्या vithobaच्या चरणांचे वर्णन करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. त्याचे पाय तर तारक आहेत, म्हणजे या भवसागरातून मुक्ती देणारे. आपल्याला फक्त त्याच्या चरणावर विश्वास ठेवायचा आहे आणि नामस्मरणाच्या मार्गावर चालायचं आहे. तर मित्रांनो, संत तुकाराम महाराजांनी आपल्याला या अभंगातून खूप मोठा, खूप सोपा आणि शक्तिशाली मार्ग दाखवला. आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी आणि भीती दूर करण्याचे फक्त एकच उपाय म्हणजे आणि तो म्हणजे vithobaचे नाम. तुम्हाला हा तुम्हाला हा अभंग आणि त्याचा अर्थ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही कधी namasmaran केलं आहे का, त्याचा तुम्हाला काय अनुभव आला हे आम्हाला कळ कळवा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचे बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची सूचना मिळेल. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.